महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
महाराजांची कीर्ती
बेफाम, भले भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसने, दरबारी कुस्ती माहेगमे. बडी म्हणजे अली आदिलशहाची आई बरका.
म्हणजे
रेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला, नाव तेच अफजल खान. हे नाव तेच अफजल खान, जीता जागता जणू सही कान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला
टाकतो चिरडून.
मला पा जुबान पा. गौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या दुर्मीत. गोड तळ पायतळ, फौज फाटलई बक्कळ, आंगी हत्ती चौपळ, पाहणारा कापे छळछळ. वाटेत भेटे त्याला चिरडी, वाटेत भेटे त्याला चिरडी,
खेचीत खानाची सेना निघाली.
गाव लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, बाया बहिणींची
आबरू लुटली.
कोण कोण रोखणार हे वादळ?
आता
आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल,
पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the
The size of Afzal Khan's army? Yeah, sir.
But the line of the mountains is there.
राजाची
सेना मोठं भर, खानाला कसा थोपणार, काही लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे.
सैन्य
त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणी पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा.
हा.
मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
स्वाभिनीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
प्रतापगडावर
प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला.
दिवस ठरला.
दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, या प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
बेगुमान
आणि त्यास नाही जाणीव आणि त्यास नाही जाणीव शेतीची, आणि करेल काही कल्पना युक्तीची.
शेतीची, हजी जी जी
राज जीवा महाल आल्यात.
करेल काही कल्पना युक्तीची. हजी जी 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 जी.
या जीवा काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ होते, दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी
खानाच्या भेटीसाठी
महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला, अनाशा शामियाने
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
सय्यद
बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला.
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून
राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी,
खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गहिरी, जिरह जिरर जी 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 जिरह जिरर जी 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 जी. खान
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला.
खान अभिमान मान्याला,
खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला.
आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. टरा टरा फाटलं पोटाला, तडा गेला खानाचा
कोतडा बाहेर आला जी, बाहेर आला जी,
बाहेर आला जी जी जी.
जय.